हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका प्रभो रामचंद्र भगवान की जय. चला
ऐकता हनु
हा लाईट गेली, जाऊ द्या.
लाईट गेली, लाईट गेली.
हा ते कथा आहे आपल्याली.
ऐकता हनुमंताची कथा, परम सुख रघुनाथा, आलिंगला जीवा परता, उल्हासता स्वानंद.
ऐकोन या हनुमंताची कथा, प्रेमा आल्हाद रघुनाथा. अरे हनुमंताची कथा ऐकलेली आहे, प्रभू रामचंद्राला आल्हाद आनंद झालेला आहे. आनंदाच्या भरात प्रभू रामचंद्र हनुमानजीला या ठिकाणी काय बोलू लागला, हनुमंत या ठिकाणी काय म्हणले पुढं?
लक्ष्मण व्हावया सावधान, श्रीरामे जे केले रुदन, ऐसे नव्हे ते अमृतपान, स्वानंद जीवन समृता.
लक्ष्मण सावध होया प्रभू रामचंद्राना केले रुदन. अरे ते रडणं नाही बर का, अमृत आहे अमृत. देवाच्या डोळ्यातून जी आसरू आल्या ना जगाच्या मालकाच्या, कागणे महाराज तो अमृत आहे, तो अमृत. सहज वारा माझ्या प्रभूचा जर गेला तर या ठिकाणी येता कमी होत आहे, असे एकनाथ महाराज या ओवीमध्ये बोलले आहेत.
आश्रू त्याची अमृत पान,
आ
आलिंगन त्याची शिव कल्ल करण, कर स्पर्शे करी निवरण, कृपाळू करुणा श्रीराम.
अरे ते अश्रू नव्हे पूर्ण अमृत आहे, कृपाळू रघुनंदन. प्रभू रामचंद्र कृपाळू दयाळू बर का. अरे देवाच्या मनात आलं तर काय होणार नाही. आले देवाजीच्या मनात ते हे कुणाचे चाले ना, त्याच्या मनात असल्यावर सगळं होत आहे. म्हणून आनंद झालेला हनुमानजीला बोला.
निज भक्ताची जे जे व्यथा,
वा
नाना परीच्या नाना वास्ता, निवारण श्री रघुनाथा, पुढील कथा अवधारा.
अवधारा निज भक्ताच्या येता तेज कळू जाणे रघुनाथा. अरे माझ्या प्रभू रामचंद्राला माझ्या भक्ताला काय त्रास होत आहे माझ्या या ठिकाणी देवा, म्हणून त्याच देवाला कळू खरं जात बाबा तुम्ही आपल्या लेकाला आपल्या मुलाला काय त्रास होतो ते तुम्हाला कळत आहे. असा जगाचा मालक आहे. इथपर्यंत कथा आलेली आहे. आता कथेचा दुसरा संवाद काय बोलतो आहे बोला.
सावध व्हायला लक्ष्मण, रामे पाचरुणी सुसेना, शल्या विशल्या औषधी जाण, देववी आपण आक्षेपे.
सावध होव्या लक्ष्मणा रघुनंदन सुषेण पाचारून. अरे सुषेण वैद्य त्याला प्रभू रामचंद्राला बोलून घेतलं. सुषेणा, ए बाबा सुषेणा, ही शल्यावल्ली वल्ली आहे बर का, तुझे पशी ते पहिले आणलेली ठुली होती बर का, म्हणून या ठिकाणी माझ्या लक्ष्मणाचं सावध होण्यासाठी, लक्ष्मणाला व्यथा कमी होण्यासाठी कृपा करसन हळिले, असा प्रभू रामचंद्र सुषेणाला बोलला.
शल्या शल्य फेडी संपूर्ण, विशल्या गाये बुजी आपण.
वा,
अंगीचे हरपती व्रण, ते सुवर्ण धन देवी औषधी.
ऐका ती वळी काय म्हणते लांबाऱ्यात, शल्य शल्य औषध आणि पडती अंगावर घायाळ समसमान होते. अरे जिथं समजा ते जखम झालेली आहे ना, ते औषध त्या ठिकाणी पडलं तर औषध जशाला तसं शरीर राहील माझ्या लक्ष्मणाचं, हे मला माहिती रे सुषेणा. प्रभू रामचंद्र येऊ लागलेला आहे.
अंगीचे कान पोनी वर्ण, सुवर्ण करी सुवर्ण वर्ण.
आ आ
ऐशी या देवी औषधी जाण, दे सुषेणा निद्रा.
ए सुसेना सुसेना सुसेना, अंगीची शल्य औषध, अरे दे मला जखम पडलेली आहे ते करते सोन. अरे सोन्याची बराबरी चांदीने करू नाही बर का. तसंही सुसेना औषध दे लवकर माझ्या लक्ष्मणाला, प्रभो रामचंद्र लक्ष्मणाला. आणि या ठिकाणी उठविण्यासाठी सुसेनाचे पाय धरले रामानं. पुढे काय म्हणले?
शल्य विशल्य देता दान, शल्य विराली संपूर्ण.
आ वा,
हर्ष निर्भर अंतकरण,
आत
सावध होये सोनिया.
शल्य शल्य औषध दिल्यानंतर सगळे कल्याण कमी होत आहे. आयशे दिली औषध लक्ष्मणाला माझ्या, ए माझ्या लक्ष्मणाला असं औषध दिले बाबा, पुन्हा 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 मी तुला युन्वित.